धाकटे वेणगाव येथे जगद्गुरु श्री संत तुकाराम बीज साजरी. मंदिर परिसर स्वच्छ ठेवणे, गावातील सर्व रस्ते स्वच्छ करून रांगोळी काढणे, पताका लावणे. या पालखी सोहळ्यामध्ये वृद्ध, लहान मुलं आणि महिलांचा मोठा सहभाग होता. भजनाच्या गजरात पालखी संपूर्ण गावात फिरवण्यात आली. पालखीचं स्वागत महिलांनी आरती करून केलं, तर लहान मुलींनी अभंग गात पालखीत सहभाग घेतला. महिलांनी फुगड्या खेळत पालखीचा आनंद घेतला. इसवी सन 1609 मध्ये माघ शुद्ध पंचमी वसंत पंचमीला त्यांचा जन्म झाला आणि इसवी सन 1650 साली फाल्गुन कृष्ण द्वितीयेला वयाच्या अवघ्या 41व्या वर्षी ते भगवान पांडुरंगाच्या साक्षीनं सदेह वैकुंठाला गेले. ज्ञानेश्वर बागडे, VikasNama.